आपला दवाखाना घोटाळा प्रकरणी भीम आर्मीने फैजपूर प्रांताधिकाऱ्यांना दिले निवेदन, SIT चौकशीची मागणी. नमस्कार, मी प्राजक्ता. जळगाव जिल्ह्यातील हिंदुरुदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आणि वर्धिनी केंद्र शहरी आरोग्य योजना यामध्ये झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आज भीम आर्मी भारत एकता मिशन तर्फे फैजपूर प्रांताधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. यामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायेकर यांच्यावर तात्काळ निलंबनाची कार्यवाही करून SIT मार्फत चौकशी करण्यात यावी, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. भीम आर्मीच्या प्रतिनिधींनी दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून प्राप्त झालेला निधी जनतेच्या आरोग्यासाठी वापरण्याऐवजी अपहार करण्यात आला असून यामागे डॉक्टर भायेकर यांची भूमिका संशयास्पद आहे. दिनांक 15 जुलै रोजी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये या घोटाळ्याचा सविस्तर तपशील उघड करण्यात आला होता. मात्र अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. याकडे भीम आर्मीने प्रशासनाचे लक्ष वेधले आहे.
आज आमचा विषय असा होता की बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने जळगाव जिल्ह्यामध्ये 25 दवाखाने आहेत की ते दवाखाने फक्त कागदपत्रे आहेत, पण अद्याप त्या दवाखान्यामध्ये कोणत्याही प्रकारची हालचाल व कोणत्याही प्रकारची सुविधा नागरिकांना मिळत नाही आहेत. याच्या संदर्भात माननीय आमचे जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ सपकाळे यांनी येत्या 15 तारखेला पत्रकार परिषद घेतलेली होती आणि पत्रकार परिषदेमध्ये पुराव्यानिशी आरोप केलेले होते. सचिन भायेकर म्हणून आहेत जिल्हा आरोग्य अधिकारी, यांच्यावरती आरोप केले होते की यांच्यावरती SIT चौकशीमार्फत कारवाई झाली पाहिजे, पण अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. आम्ही जळगाव जिल्ह्याच्या वतीने, भीम आर्मीच्या वतीने जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण प्रांत कार्यालयामध्ये भीम आर्मीच्या वतीने निवेदन देतो आहे की या सचिन भायेकरवरती SIT चौकशीमार्फत कारवाई झाली पाहिजे व त्याचं तात्काळ निलंबन केलं पाहिजे. कोणत्याही प्रकारची जर कारवाई नाही झाली तर आम्ही येत्या 15 ऑगस्ट रोजी प्रांत कार्यालयाच्या बाहेर भीम आर्मी या संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करणार आहे. या संदर्भात आम्ही प्रांत अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे.
भीम आर्मीने स्पष्ट इशारा दिला की जर 14 ऑगस्ट पर्यंत कार्यवाही झाली नाही तर 15 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि या आंदोलनादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनाप्रसंगी भीम आर्मीचे तालुका अध्यक्ष रावेर राहुल भाऊ निंबोरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राहुल जयकर, रावेर तालुका उपाध्यक्ष जुम्मा तडवी, जिल्हा संघटक हेमराज तायडे, संतोष तायडे, अविनाश लहासे, मुकद्दर तडवी, मोहसिन तडवी आदी उपस्थित होते.